बघा, एका संख्येचा 1/6भाग 6ने वाढविल्यास मिळणारी संख्या ही मूळ संख्येच्या 1/5 भागातून 6 कमी केल्यास मिळणाऱ्या संख्ये एवढी असेल तर मूळ संख्या कोणती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा, पर्याय दर्शवले नाहीत. मूळ संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं नामाभिधान, ही एक किंवा मूळ संख्या लेकरांनो, उदाहरणार्थ यक्स. आता गणिताची मांडणी लक्षात घ्या. या मूळ संख्येचा 1/6 भाग, मूळ संख्येचा म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 1/6 भाग 6ने वाढविल्यास म्हणून अधिक 6 करा. इथं बराबर चिन्ह असं केल्यानं काय होते की मिळणारी संख्या ही जी काही मिळणारी संख्या असेल अशी प्रोसेस केल्यामुळं तर मिळणारी संख्या ही मूळ संख्येच्या, मूळ संख्या एक्स च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 1/5 भागातून 6 कमी केल्यास मिळणाऱ्या संख्ये एवढी. अशा पद्धतीची ही समीकरण स्वरूप मांडणी. एक्स आणि एक यांचा गुणाकार एक एक्स म्हणजेच केवळ एक्स मांडा, अधिक 6 समोर हा गुणाकार एक्स, एक गुणिला एक्स म्हणजे एक्स, छेदस्थानी 5 वजा 6. इथं हे दोन पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण, छेदाने पूर्णांकाला गुणणे, 6 6 36, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. इथं सुद्धा तीच प्रोसेस, 5 सक 30, इथं अंश वजा करायचा, छेदस्थानी 5 जसेच्या तसे. लेकरांनो आता हे 6 इकडे जाऊ द्या, यक्स अधिक 36 असेच हे 6 या पदासोबत गुणिला स्वरूप, लक्ष द्या. यक्स अधिक 36 समोर, आता हे 6 या अंशातील पदाला गुणिला, कारण की कोणती संख्या एकटी नसते, तिच्या छेदस्थानी एक असतेच. हे आता दोन परस्पर लागून असलेले अपूर्णांक झाले एकमेकाला गुणिला स्वरूपात, म्हणून या 6 फक्त अंशातील पदाला गुणायचं का, तर अपूर्णांकाचा गुणाकार केवळ अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून 6 गुणिला एक्स, लेकरांनो लक्ष द्या, 6 एक्स वजा 6 गुणिला 30 180, छेदस्थानी 5. आता हे 5ची वारी इकडे घ्या, हे 5 इकडे येताना एक्स अधिक 36 सोबत, लेकरांनो लक्ष द्या, एक्स अधिक 36 सोबत गुणिला, इकडं फक्त 6 एक्स वजा 180, 5 आतील पदाला गुणिला, 5 गुणिला एक्स 5 एक्स अधिक 5 गुणिला 36, 5 सक 30, 3 5 3 15 3 18. आता समोर 6 एक्स वजा 180 गणिताला इकडं वळतं करा, 5 एक्स अधिक 180, समोर बराबर चिन्ह 6 एक्स आणि वजा 180. आता लेकरांनो 5 एक्स इकडे जाऊ द्या, वजा 180 इकडे येऊ द्या. या अधिक 180 कडे येताना वजा 180 अधिक 180 अशा स्वरूपात मांडावे लागतात. 6 एक्स कडे जाताना हे 5 एक्स वजा स्वरूपात, ही बेरीज 360 आणि ही वजाबाकी एक्स, एक्स म्हणजे ती संख्या, मूळ संख्या, एक संख्या, यासाठी गृहीत धरलेलं चलपद. प्रश्नाचं उत्तर मिळालं. मूळ संख्या कोणती? 360 हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.